श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट आळे, ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवले रेड्याचे समाधीस्थळ श्री क्षेत्र आळे, तालुका junner, जिल्हा पुणे. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी पालखीचे प्रस्थान रेडा समाधी मंदिरातून होऊन पालखी सोहळ्याचा मुक्काम आळे येथील मारुती मंदिरात झाला. यावेळी आळेकरांनी पालखीचे भव्य स्वागत केले. शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता ज्ञानमंदिर हायस्कूल आळे येथे विद्यार्थ्यांकडून भव्य स्वागत व आळे ते आळेफाटापर्यंत भव्य लेझिम पथकाकडून मिरवणूक संपन्न झाली. मुक्ताबाई देवी व काळोबा देवस्थान ट्रस्ट नारंगाव येथे मुक्काम झाला. शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी नागेश्वर मंदिर पेठ येथे मुक्काम. रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी श्री चक्रेश्वर मंदिर चाकण येथे मुक्काम. सोमवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी आळेकर धर्मशाळा पद्मावती रोड आळंदी येथे मुक्काम. तर मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी भव्य दिंडी प्रदक्षिणा होणार आहे. कार्तिकी वारीला महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून दिंड्या येत असतात. यावर्षी कार्तिकी वारीला भाविकांची संख्या विधानसभा निवडणुकीमुळे कमी जास्त प्रमाणात पाहायला मिळाली.
दाक्षायणी मंदिर आणि दहेगाव येथील संत जनार्दन स्वामी जन्मभूमी दहेगाव या दोन्ही गावा मिळून या बाबाजींची आणि देवी दाक्षायणीची पालखी, दोन्ही गावा मिळून देवी दाक्षायणी आणि बाबाजीची पालखी आळंदीला पायी जातात. दरवर्षी 150 ते 200 लोक असतात. यावर्षी मतदान असल्यामुळं आणि काही शेतीची कामं असल्यामुळं बरीचशी संख्या कमी झाली. 30 ते 40 35 लोकांपर्यंत यावर्षी यावेळेस वारकरी दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. आणि या ठिकाणी आळा फाटोर सुभाष बुडोके आणि ईश्वर शांताराम बुडोके यांच्या परिवारानं बाबाजींच्या आणि देवी दाक्षायणी पालखीची चांगल्या प्रकारे स्वागत करून अमृतपानाची व्यवस्था केली. त्यांना दिंडीमार्फत धन्यवाद.
किती दिवसापासून आपण ही दिंडी चालू आहे?
वर्ष 16वे या वर्षी.
आपण किती ठिकाणी मुक्काम केला आणि किती दिवसाचा मुक्काम असतो?
ह्या आळा फाट्यावर 7व्या दिवसाचा मुक्काम आहे आणि 12 दिवसाचा हा पूर्ण प्रवास असतो. आणि आळंदीमधून 27 तारखेला द्वादशीला आम्ही परत जातो.